नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, घरात पाल दिसणे ही एक सामान्य गोष्ट आहे. त्यातला उन्हाळा किंवा पावसाळ्यात आपल्याला घरामध्ये भिंतीवर किंवा भिंतीच्या शेजारी किंवा दरवाजामध्ये उंबरवट्यावर भिंतीजवळ आपल्याला पाल दिसू लागतात. पण पाल एखाद्या पदार्थात पडल्यास आरोग्याला धोका निर्माण होऊ शकतो. या भीतीने आपण पालीला घराबाहेर काढत असतो. तसेच ती अंगावर पडल्यास शुभ अशुभ समजून आपण लगेचच आंघोळ करत असतो. पण वास्तुशास्त्रात असं म्हटलं गेलेलं आहे की पाल शरीरावर पडणे शुभ आणि अशुभ दोन्हीचे संकेत देत असते. एक ते चांगली गोष्ट घडत असते किंवा एखादी वाईट गोष्ट घडत असते. शास्त्रानुसार स्त्रीच्या डाव्या अंगावर किंवा पुरुषाच्या उजव्या अंगावर पाठ पडली तर शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार नवीन घरामध्ये किंवा घरात प्रवेश करत असताना पाल दिसली तर पूर्वजांचे आगमन सूचित करते. शास्त्रानुसार ते पालीचे रूपात प्रकट होऊन आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. पण जर तुम्ही नवीन घरामध्ये प्रवेश करत असाल आणि तुम्हाला मृतपाल दिसलेली असेल तर ते अशुभ लक्षण आहे असं म्हटलं गेलेलं आहे. यामुळे घर मालकाला आजारांना सामोरे जावे लागते आणि शास्त्रानुसार पाल हे देवी लक्ष्मीचे प्रतीक म्हटले गेलेले आहे. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मंदिरात पाल दिसणे तर ते शुभ चिन्ह आहे. हे सूचित करत असते की तुमची आर्थिक स्थिती सुधारणार आहे. आणि त्यामुळे आपल्याला जिथे पाल दिसले असेल तर पाल दिसताच आपल्याला ही वस्तू तिच्या अंगावर टाकायची आहे, ज्यामुळे पैसा हा आकर्षित करेल आणि घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहील. वस्तू कोणती आहे चला तर जाणून घेऊया. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचा नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, पाल घरात येणे अत्यंत शुभ मानले जाते. पालीची दिशा आहे किंवा कोणत्या दिशेला येणे आपल्यासाठी आर्थिक समस्या किंवा आर्थिक जी प्रगती आहे, पैसा घरामध्ये खेळू लागेल किंवा तुमचे जे काम तुम्ही जे भरपूर दिवसापासून अडलेले आहे तर ते काम पूर्ण होणार आहे याचं संकेत हे असते. कारण जी पाल आहे त्या पालीची पूजा भरपूर गावामध्ये केली जाते. तर पाल आहे ते लक्ष्मी स्वरूप म्हटले गेलेलं आहे. काही ठिकाणी जी पाल आहे त्यांची पूजा केली जाते. तर पहा, भारतामध्ये अनेक मंदिरे असे आहेत त्या ठिकाणी पालींची पूजा केली जाते. त्यापैकी एक मंदिर म्हणजे श्री रंग रंगनाथ स्वामी मंदिर. या मंदिरामध्ये पालीची पूजा केली जाते व या मंदिरामध्ये जी पाल आहे त्यांची चित्र कोरलेली आहेत. या मंदिरामध्ये जे कोणी व्यक्ती पालींचे दर्शन घेत असेल, हळदी कुंकू लावून पूजा करत असेल, त्यांच्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते आणि घरामध्ये पैसा हा जास्त प्रमाणात येऊ लागतो.
शगुनशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की आपल्या घरात पाल निघणे किंवा पाल तुटलेली दिसणे याचे शुभ संकेत जे आहे ते आपल्याला घडून येतात किंवा काहीतरी आपल्याला अडचणी ज्या आहेत त्या दूर होण्यासाठी पाली घरात येत असतात व ती जर तुमच्या ईशान्य कोपऱ्यात येत असेल किंवा पश्चिम दिशेला येत असेल तर अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे तुमचे जे काम आहे पैशाचे ते लवकरच पूर्ण होणार आहे याचं संकेत हे असते. जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये पाल आवाज करत असेल तर नक्कीच तुमचं एखादं अडलेलं काम पूर्ण होणार आहे किंवा दोन पाली तुम्हाला जर भांडणं करताना दिसत असेल तर नक्कीच तुमच्या घरामध्ये किंवा शेजाऱ्याबरोबर तुमचं जे वाद आहे ते होणार आहे याचं संकेत हे असते. म्हणून आपल्याला जेव्हा पाल दिसेल त्यावेळेस पाल दिसताच आपल्याला तिच्या अंगावर अशी एक वस्तू टाकायची आहे ज्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा आकर्षित करेल व लक्ष्मी घरामध्ये कायम टिकून राहील. तर ती वस्तू कोणती आहे चला तर जाणून घेऊयात. त्यामध्ये दिवाळी पहा, दिवाळीच्या दिवशी जर घरामध्ये जर तुम्हाला पाल येत असेल किंवा लक्ष्मीपूजन करत आहात त्यावेळेस तुम्हाला जर चुकून पाल दिसलेली असेल घरामध्ये तर हे शुभ संकेत असते. घरामध्ये पैसा, अडचणी व संकट दूर होणार आहे याचा संकेत हे असते. उपाय कसा करायचा आहे ते आपण बघूयात. तर पहा, तुम्हाला घरामध्ये जेव्हा त्या दिशेला तुमच्या पाल येत असेल तर त्या दिशेला तुम्हाला देवघरामधील हळद घ्यायची आहे, कुंकू घ्यायचा आहे आणि अक्षदा घ्यायच्या आहेत. आणि पाल दिसल्यास तुम्हाला हळदी कुंकू जे आहे ते पालीवर तुम्हाला टाकायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे. तर पहा, पालीवर हळदी आणि अक्षदा टाकल्यानंतर तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे, पैशासंबंधी असेल किंवा अडलेले जे काम आहे ते पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हा जर तुम्ही उपाय केला तर तुमच्या ज्या अडचणी आहेत त्या दूर होतील, पैशाच्या समस्या देखील दूर होतील. हा उपाय केल्यामुळे तुमची जी इच्छा आहे ती तात्काळ पूर्ण होते आणि लक्ष्मी माता तुमच्या घरामध्ये अखंड स्वरूपात राहते. म्हणून हा उपाय तुम्ही जेव्हा तुमच्या घरामध्ये ईशान्य दिशेला जर तुमच्या पाल येत असेल किंवा खिडकीतून घरामध्ये प्रवेश करत असेल किंवा पालीच्या पोटामध्ये जर पिल्ले असतील तर अत्यंत शुभ मानले जाते. कारण ही पाल आपल्याला जे अडलेले काम आहे, पैशाचे काम आहे किंवा एखादी गोष्ट पूर्ण होणार आहे त्यासाठी घरामध्ये खिडकीतून पाल आपोआपच घरामध्ये येत असते किंवा तुम्हाला छोटी पाल दिसत असते याचा संकेत हे असते. तर अत्यंत शुभ मानले जाते घरात पाल येणे व ती कोणत्या दिशेला येणे हे सुद्धा अत्यंत शुभ मानले जाते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.